गुरुवारी देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित केलं. मोदींच्या स्वप्नातला भारत कसा आहे याचं अगदी विस्तृत विवेचन मोदींनी आपल्या भाषणातून मांडलं. तब्बल 100 मिनिटं मोदींनी देशातील विविध प्रश्नांचा आढावा घेतला. त्याशिवाय बांग्लादेश, one nation one election, secular civil code, जातीयवाद, राजकारणातील घराणेशाही आदी मुद्द्यांनाही त्यांनी हात घातला. तिसऱ्या टर्ममधील मोदींचं आजचं पहिलंच भाषण होतं. ते अगदी लक्षवेधी ठरलं. देशात वारंवार होणाऱ्या निवडणुका विकासात अडसर ठरत असल्याचं मोदींनी स्पष्ट केलं. कोणतंही काम निवडणुकांशी जोडणं सोपं झालंय, पण त्यासाठी एका समितीनं वन नेशन वन इलेक्शन संदर्भात चांगला अहवाल दिलाय. मी देशाच्या राजकीय पक्षांना, संविधान प्रेमींना आग्रह करतो की भारताच्या प्रगतीसाठी वन नेशन वन इलेक्शनचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल, असं आवाहन मोदींनी भाषणात केलं. देशात घराणेशाही, जातीवाद भारताच्या लोकशाहीचं मोठं नुकसान करत असल्याचं मोदींनी स्पष्ट केलं. देशाला, राजकारणाला आपल्याला घराणेशाही व जातीवादापासून मुक्ती द्यावी लागेल. आपलं एक ध्येय हेही आहे की आपण लवकरात लवकर राजकीय दृष्ट्या 1 लाख अशा तरुणांना पुढे आणू इच्छितो ज्यांच्या कुटुंबात कुणाचीही राजकीय पार्श्वभूमी असणार नाही. अशा होतकरू तरुणांनी राजकारणात यावं, त्यामुळे जातीवाद, घराणेशाहीपासून मुक्ती मिळेल. त्यांना हव्या त्या पक्षात त्यांनी जावं, तिथून लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी पुढे यावं. देशाने ठरवावं की तरुण रक्त पुढे आलं तर नवा विचारही येईल, लोकशाही समृद्ध होईल, असंही मोदींनी सांगितलं. देशात आपण कम्युनल सिव्हिल कोड मध्ये 75 वर्ष घालवली, आता देशाला सेक्युलर सिव्हिल कोडची गरज आहे, असं प्रतिपादन मोदींनी केलं. ते म्हणाले, सेक्युलर सिव्हिल कोड नंतर देशात धर्माच्या आधारावर होणारे भेदभावांपासून आपल्याला मुक्ती मिळेल. सर्वोच्च न्यायालयानं सातत्यानं युनिफॉर्म सिव्हिल कोड बाबत सुनावणी घेतली आहे, चर्चा झाली आहे. त्यामुळं संविधान निर्मात्यांचं स्वप्न पूर्ण करणं आपलं कर्तव्य आहे. देशात व्यापक चर्चा व्हावी, असं आवाहन मोदींनी केलं. बांगलादेशच्या राजकीय परिस्थितीवरही मोदींनी भाष्य केलं. ते म्हणाले, बांगलादेशमध्ये जे काही झालं त्याबाबत शेजारी राष्ट्र म्हणून चिंता वाटते. मी आशा करतो की तिथे लवकरात लवकर परिस्थिती पूर्ववत होईल. विशेषतः तिथल्या अल्पसंख्याक हिंदू समुदायाची सुरक्षा निश्चित व्हावी अशी मी आशा करतो. आपले शेजारी देश सुखशांतीच्या मार्गाने चालावेत अशी भारताची इच्छा असल्याचं मोदींनी स्पष्ट केलं. क्रीडा क्षेत्रातही भारत योग्य मार्गावर असल्याचं मोदींनी सांगितलं. मोदी म्हणाले, भारतानं G20चं आयोजन केलं. जगभरात G20चं आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुठेच झालं नाही, पण ते भारतात झालं. 2036 ऑलिम्पिक भारतात व्हावं यासाठी माझं सरकार काम करत असल्याचं मोदींनी यावेळी स्पष्ट केलं.